तुम्हारे साथ है.
तुम्हारे साथ है.
अरे यार, शूटिंग चालू आहे ना.
सुरेश धस, आवाज मोठा आला पाहिजे. अरे वाघ आहे आष्टीचा. सुरेश धस, सुरेश धस. आवाज.
दत्ता, प्रफुल्ल, आता सगळेच आहेत. नामदेव भाऊ आहे, हा प्रकाश दादा आहे, त्यांना उभं करायचं. मला वाटतं आता ते शिवसेनेमध्ये आहे. मिलिंद पाटील साहेब मला वाटतं इथं मला आता मला भेटते. हा जिजा एक वेळा मला वाटतं उमेदवार नेमके जिजा आलो. जिजांना 100 वर्ष आयुष्य, त्याच्यामुळे अडचणच नाही. आदरणीय जिजा आलेले, आमचे राम कुलकर्णी साहेब आलेले, काळे साहेब आले, हो एकशे बडकर एक हो. हा गोखले साहेब नाही आले का? रामजी या वरती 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 तुम्ही तिघे पुढचे तिकडचे. आणि लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, या तिघांनी निर्णय घेतला आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ही पहिल्या वेळा संधी आहे, ही जागा आपण जिंकू शकतोय, अशी पहिल्यांदा शक्यता निर्माण झालेली. आणि ज्या वेळेस पंकजाताई साहेबांना मी मदत केली होती, राजकारणामध्ये मदतीचे देवाण घेण्याचे दिवस इकडून तिकडे जात असतात. अरे राष्ट्रवादीवाल्यांनो, पैशाच्या पाण्याच्या गप्पा मारता. अरे तुम्हाला मुंडे साहेब असताना तुमच्या ताब्यात मी राष्ट्रवादीच्या ताब्यात जिल्हा परिषद आणून दिली होती, त्यावेळेस मला किती दिले होते रे? हा, मी नाही, माझी बाजू पंकजाताई साहेबांनी घेतली. कुणी त्यांच्या स्टेटमेंटला कोण स्टेटमेंट करतोय माझ्या विरोधात? जो सकाळी दिवस उगल्यापासून मावळेपर्यंत 7,500 बारा खोटं बोलतो, असा माणूस माझ्या विरोधात स्टेटमेंट करतो. अरे त्याचे व्यवहार काय आहेत बीड जिल्ह्याला माहिती आहे. कुणाचंच कवा काय द्यायचं नाही. किती नावाच्या शेतकऱ्याची जमीन स्वतः दिली नाही परत. आत्महत्याच्या गप्पा हाणता, शेतकऱ्याच्या भूसंपादनाच्या पैशाच्या गप्पा हाणता. रमेश पोकळेचं स्टेटमेंट मला फार आवडलं होतं त्या दिवशी, रमेश भाऊंनी केलं. अरे घेतलेला एकटा किती नाही, असे लय आहेत अंबाजोगाईमध्ये, तांबोळी आहेत, मुस्लिमाचे. घेतला की परत यायचंच नाही. यांना माहित नाही, ह्यांच्या जवळचे ढेरे आलेले बगल बच्चे त्यांना बी माहित नाही. आणि त्यांनी स्टेटमेंट करावं माझ्यासारख्या माणसावर. अरे ज्या माणसाला अजून कुठंच डाग लागला नाही त्याला तुम्ही डाग लागायला निघाले का? आतापर्यंत यांना तपासून काय असेल ते कुठं बी तोंड घालायचं आणि तोंड पाणी करायचं धंदे आम्ही नाही करीत. अरे टक्कल पटक्कीला एखादा माणूस उभा राहतोय, ती म्हणते ह्याला 50 लाख रुपये दिले. आम्ही म्हणतो का 50 किसको दिया किसको दिया, डायरेक्ट सांगत नाही. अरे ह्या लोकशाहीचं सर्वोच्च मंदिर आहे ते, जिथं माथा टेकल्याशिवाय आम्ही मंदिरात दर्शनाला जात नाही, गुडघे टेकल्याशिवाय मस्जिदमध्ये दुवा मागत नाही. आणि चर्चमध्ये गेल्याच्या नंतर ते जे ते आपापल्या धर्माचं काम करतो, तसं माथा टेकून आम्ही मंदिरामध्ये जातो, हा आमचा धर्म आहे. आणि त्या मंदिरामध्ये काय काय चालतं काय काय नाही टीव्हीला आलं, त्या मंदिराची सुद्धा प्रतिमा डागाळण्याचं काम कोणी केलं? तुम्ही केलं. आणि तुम्ही आम्हाला नैतिकच्या का गप्पा हाणता, पैशाच्या गप्पा तुम्ही मारता. अरे पैसे पाणी हे नसते रे बाबा, राजकारणात सर्वोच्च नसते. आणि मला पंकजा ताई म्हणाल्या, मला तुमचं एकच पटलं. मी म्हणलं काय काय? ते म्हणलं मदत करताना तुम्ही काय मागितलंच नाही. बरेच लोक आमच्याकडे येतात, बरेच लोक, ते म्हणजे यादीच MOUच होऊन येतात, हे हे पाहिजे, ते ते पाहिजे, ते ते ते, आणि मग मदत करतात. मग तुम्ही मदत करताना काय मागितलंच नाही. म्हणलं जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण करायचं तुमचा अधिकार आहे, माझा तुम्ही ठरवा. मला उलट काय म्हणलं तुमचा करायचा का? मी म्हणलं माझा नको. एक जिल्हा परिषद अध्यक्षाचं लय वाईट अनुभव आहेत मला, त्याच्यामुळे मला अध्यक्षपद अजिबात नको. हा, मार खायला आम्ही, डोके फोडून घ्यायला आम्ही, फोडायला आम्ही, तलवारी काढायच्या आम्ही. माझं डोकं फुटलं, माझ्या भावाचं डोकं फुटलं त्या संघर्षामध्ये. माझा एक माणूस, माझ्या घरातला माणूस, भावासारखा माणूस 2-2 महिने पुण्याच्या दवाखान्यामध्ये ठेवावं लागले, तलवारीने मार लागले आमच्या लोकांना. आणि तेच माणसं ज्यांना अध्यक्ष केले ते दुसऱ्याच्या दारात जाऊन उभा राहतात. मग कशाला अध्यक्ष करायचे, कशाला काय करायचं, सोडून दिलं, विषय बाजूला केला. आणि ताई साहेबांनी मला म्हणले, मला तुमचं एकच पटलं. म्हणलं ताई तुम्हाला काय करायचं ते करा, मी काही म्हणणार नाही. नंतर मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा मी म्हणलो, आणि आज उठलं की काय भाषा चालली देशाच्या पातळीवरच्या लोकांची.
संभाजीराजेंना भारतीय जनता पार्टीने, नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रपती नियुक्त खासदारकी दिली. त्यावेळेस स्टेटमेंट काय काय म्हणतात? सेक्युलर, सर्व धर्म समभाव. पूर्वी फडणवीसांची नेमणुका राजे करायचे आणि आता राजांची नेमणूक फडणवीस. आणि काल परवा तर म्हणून पुणेरी पगडीत घालायची. मी पहिले जोशी महाजनांची वगैरे स्टेटमेंट बरेच पाहिले, नाही असं नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजेंडा दुसरा काय नाही. मी म्हणायचो राष्ट्रवादी भवनमध्ये पंकजाताई मुंडे सोडून दुसरा काही विषय आहे का नाही? एकच विषय, फक्त पंकजाताई. पंकजाताईंचं वाटोळ झालं पाहिजे, पंकजाताईंचं अंक झालं पाहिजे. आणि पंकजाताईंनी नेमकं केलंय काय तुमचं? आणि जे मुंडे साहेबांचा राग होता तर तुम्ही मुंडे साहेबांच्या नंतर सुद्धा तुमचा राग शमला नाही असं त्याचा अर्थ होतो. हा, आणि मुंडे साहेबांच्याकडं स्टेजवर बसलेले असताना इकडं सुद्धा मान्य करणारी लोक, मुंडे साहेबांना हयातीमध्ये घासा घासा रडायला लावणारी लोक, मुंडे साहेब गेल्याच्या नंतर मुंडे साहेबांच्या नावाने नाट्यगृह काढतात. काय काढतात? नाट्यगृह. खुशाल त्याच्या फिती सुद्धा कापायला ते जायला काय करावा करा. शिंतोडे उडवले गेले होते त्यावेळेस कोणाचंच काय स्टेटमेंट आहे माझ्याकडे जपून आहे. लयच लोक बोलायला लागले तर फाकड्या जुने पेपर सुद्धा शोधून काढी, जपून ठेवलेले आहेत मी. तुम्ही काय मराठा समाजाच्या आरक्षणाच्या, धनगरांच्या आरक्षणाच्या ढोल गळ्यात घालता, घोंगड्या अंगावर घेता. अरे इतक्या वर्ष तुमच्याकडे होतं, तुम्ही काय दिवे लावले आणि आता सांगायला लागले का? ज्यावेळेस तुमच्याकडे सत्ता होती तेव्हा मात्र काही दिलं नाही. आमच्याला काय द्यायचं नाही. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तर मत मागायचे तुम्हाला, तुमची कुणाची लायकी नाही हो. अरे आम्हाला ऊस तोडे म्हणून हे मिळता, आम्हाला नगरे म्हणून हे मिळता, पाणी सुद्धा तुमच्या विहिरीचं देत नाहीत. पहाटे आमच्या माय माऊलीला हंडा डोक्यावर घेऊन जाऊन कितीतरी माय मावल्या तुमच्या बांधावरच्या विहिरीवरती पाय घसरून पडल्या आणि आमच्या गेल्या, दाम डोक्यात पडून सुद्धा गेल्या. तेव्हा तुमच्या घराचा हंडा भरवून आम्हाला दिला नाही. राष्ट्रवादीने कधी आमच्या ऊस तोडायला जवळ घेऊन म्हणले नाही आमचा माणूस आहे.
तुम्ही आमच्या म्हणत नाही आम्हाला, त्यावेळेस नखरे म्हणता, ऊसतोडे बांधावर शेताच्या पलीकडचा अशा प्रकारची भाषा वापरता. आणि बीड जिल्ह्यात आलं की म्हणायचं नाही आम्ही बी ऊसतोडांचे प्रश्न सोडले. अरे काय सोडलं? उघड बाजू राज्याचा उपमुख्यमंत्री असताना सुद्धा माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी बाजू घेतली ऊसतोड्यांची, दुसऱ्यांनी नाही घेतली. आणि त्यांच्यानंतर पंकजाताई साहेब सुद्धा स्वतः कारखानदार असताना आज हे ऊसतोड कामगारांचीच बाजू घेत आहे आणि आपल्याला कधीही ऊसतोड कामगाराचीच बाजू घ्यावी लागणार आहे. तुम्ही आम्ही घेऊ. आता यंदा तर चान्स आहे, एकशेच केले कोयता पुजायला चान्स आहे, आहे का नाही सुरेशराव? यंदा चान्स आहे, आता आपण बघू. आणि पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली कोयता सुद्धा आणि कोयत्याची सुद्धा किंमत काय असते ती नक्की यंदा दाखवून देऊ बरं का. मागं 2 वर्ष आमचा मुकादमांकडून डिपॉझिट घ्यायला माझा उलटाच न्याय, आम्हाला डिपॉझिट द्यायचे आणि आमच्याकडून डिपॉझिट, असला उलटा न्याय तुम्ही दाखवला तरी सुद्धा आमच्या लोकांनी सहन केलं. पण आता आमचे लोक सहन नाही करणार. आणि मी खरं तर इथं मुख्यमंत्री महोदय संभाजीराव आणि ताईसाहेबांचं मनापासून आभार मानणार, कारण मी नको म्हणलो होतो, ताईसाहेब मला ही निवडणूक नको. मला म्हणलं का? तर मी म्हणलं सोपं काय नाही ना, 2019ला मत कोणाचं असं म्हणलं मी म्हणलं 2019ला सोपं आहे म्हणलं, थोडंफार मी म्हणजे मतच कोणाचे माझे आणि ताईसाहेब, म्हणजे उगाच कमी ह्याच्यात होऊन जाईल ते तर उघडत जाईल. आणि ही निवडणूक मी का नको म्हणत होतो, या खूप त्या रमेश आप्पांना फोडून घ्यायचं, तिकडं बसवायचं. हा, आणि मग जादूची कांडी काय असतं ते दिसलं ना. अरे तुमची 200 नाही व हौस नाही, ती पार गेले रे. वासरूला तुमचा रमेश आप्पा कराड हे बी फॉर्मवरचे उमेदवार गुलाट. हा, मंडवळ्या घातलेली नवरी हळद लावून मंडवळ्या लावून चुडा घालून पळून गेली. आणि पुन्हा म्हणते नाही नाही ह्यांचंच काहीतरी असं, तुमची नवरी पळून गेली ना आमचं काय? अरे तुमची नवरी कशी वागती, काय वागती? हा, तिने सैराट पिक्चर पाहिला होता का?
राष्ट्रवादीवाल्यांचं काम होतं, आमचं काम नव्हतं. पंकजाताई साहेबांनी याच्यामध्ये काही केलं नाही, फक्त एक जाणीव करून दिली की जी संस्था तिच्यावरती डोळा इतर लोकांनी ठेवला होता ते मुंडे साहेबांच्या कृपेमुळे तुम्हाला मिळाले. एवढा एकच शब्द पंकजाताईंनी वापरला. आणि मी सुद्धा, मलाही वाटायचं पहिलं पंकजाताई वयाने लहान आहे, अजून राजकारण त्यांना कळत नसेल. माझा वेळ तुम्ही दूर झाला, या निवडणुकीत दूर झाला. राजकारणामध्ये जादूची कांडी जर मुंडे साहेबांकडे होती तर तिचा 100% अंश जर कुठं उतरला असेल तर तो पंकजाताई साहेबांमध्ये उतरलेला आहे. ठासून सांगण्या इथपर्यंत मला चित्र दिसले, कुणाला कुठं बोलायचं आणि नेमकं ठोका कुठं टाकायचा हे राजकारणातलं सगळं गणित आता पंकजाताईंना कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे पंकजाताई वयाने कमी आहे, पंकजाताई राज्याचं नेतृत्व करताय. भविष्यामध्ये आणखी नेतृत्व ते प्रगल्भ होतील अशी चिन्ह या ठिकाणी दिसत आहे. आणि तुम्ही कितीही म्हणा, मुख्यमंत्र्यांच्या वरती जातीवादाचे आरोप घालण्या इथपर्यंत परिस्थिती तुमची. अरे तुम्हाला येणारच काय दुसरं? तुम्ही एका दगडात दोन पक्षी मारित होता, हे देवेंद्र बाबा आता एका दगडात 15 पक्षी मारतो, म्हणून तुमचं दुखायला लागलं हो. आणि हे दगडच कळा ना म्हणजे मागून मग आता हे कुणी कोण इकडून बुंग होते तिकडून बुंग होते, म्हणून मग कुठे यायचं तर जातीवादावरती यायचं. ही पद्धत तुमची चाललेली. पंकजाताईंवर यायचं, नेतृत्व कमी. अरे कशी नेतृत्व कमी आहे बीड जिल्ह्यामध्ये? आणि दाखवून आता लोकसभेला प्रीतमताई आमचा उमेदवार आहे, तुमचा उमेदवार शोधा, राष्ट्रवादीचा उमेदवार शोधा. त्यावेळेस आता जे कडक कपडे घालणारे, इतके कडक कपडे घालते राष्ट्रवादीवाले, माशी बसली तर दोन जागेवर होईल. यांना शेतकऱ्याचे ह्याचे प्रश्न काय कळायचे रे, मजुरायचे, गरिबांचे. तुम्हाला माझ्या कार्यकर्ते एका मिनिटात म्हणलं येतो ना. 5 मतदार होते जिल्हा परिषदेत, नावं माहिती आहेत तुम्हाला सगळ्याच, इथंच आहेत मला वाटतं. माझ्या पाचही मेंबर पैकी एकाने बी विचारलं नाही हो आपल्याला कोणीकडे जायचं नाही. मी म्हणलं हो अरे हो. लगेच याला म्हणतात राजकारण. डोळा हाणला की कळायला पाहिजे.
लगेच एका मिनिटात बरं का, माझे सभापती असतील, ज्यांना सभापती पद नाही मिळाले ते माझे पंचायत समितीचे सदस्य असतील, एका मिनिटात नाही ते. आणि मी 17 तारखेला अजितदादांना भेटून सांगून आलो, दादा म्हणलं मी तुमच्या बरोबर नाही. माझ्या सदस्याचे नंबर दिले मी, फोन नंबर, म्हणलं हे घ्या, एखादा अडवता आला तर अडवा. मी ह्यांचे फोन सुद्धा बंद केले नव्हते, माझ्या सदस्याचे फोन चालू होते. आणि तुम्ही राष्ट्रवादी स्मार्ट वॉच घालते, राष्ट्रवादी किचन आणती, अरे ह्यांच्या घड्याळाच्या ऐवजी किचन करा ना. नाही तर मुंडे साहेब म्हणले होते ह्यांच्या पक्षाचं चिन्ह हे करा मग माझं, हा म्हणले होते. तसं आता किचन करा, नाही वाटलं तर स्मार्ट वॉच करा. तुझी घड्याळ आता चुकीचं वाटायला लागलं, घड्याळ घातले ह्यांनी. तुमच्याच माणसावर तुमचा भरोसा नाही. आयला पुढं भविष्यात तुम्ही बायकांना सुद्धा घड्याळ घालू नका ना. बायकांच्या पर्समध्ये किचन, इथून पुढं किचन दिसलं की नाही राष्ट्रवादीवाले दिसतील. राष्ट्रवादीवाल्याची बायको किचन, किचन घातलंय. मतदान अशोक जगदाळेला करा व दाखवा, सॉफ्टवेअर मध्ये ऍड करा. ही नवीन पद्धत आणली राष्ट्रवादीवाले. इथून पुढे राष्ट्रवादीला माझं म्हणणं आहे, 288 मतदारसंघात तुम्हाला उमेदवार लढवायचे. 288 ठिकाणाचे घड्याळ आणि किचन आणून ठेवा, प्रत्येक मतदाराला द्या, तुमच्या जवळचा माल द्या आणि ते मत आम्हाला देतील आरामशीर, काय अडचणच नाही. अरे गप्पा हाणल्याबरोबर भाजप लय वाटोळ झालं, लय वाटोळ, कुणाचं वाटोळ झालं? फक्त तुमचं वाटोळ झालंय का हो? बरं का, गरिबांचं नाही वाटोळ आणि थोड्या अडचणी आपण काढू ना मार्ग. पीक विम्याचे असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत असतील ते बी काढू मार्ग, ऊसतोड्यांच्या बाबतीतले असतील मार्ग काढू. लय वाईट झाले, लयच वाईट झाले, फक्त तुमचं झाले, पांढऱ्या कपड्यावाल्यांचं, गरिबांचं नाही. म्हणून लोक पुन्हा विश्वास ठेवणार. मग कमून निवडून देतात बरं, तिकडं ब्राह्मणेरातून निवडून देते, कोल्हापुरातून निवडून देते, कोकणातून निवडून देते, अजून इकडं कुठं विदर्भात देते, मराठवाड्यात देते, भाजपलाच निवडून देते. नगरपालिका आत्ता लयच वाईट झाली, देवेंद्र फडणवीस आले मग लयच, पंकजा आले मग लयच वाईट झालं, लयच वाईट झालं, यांचे दुकानं बंद झाले. तू काहीच नाही, दुकानं बंद झाले म्हणून वाईट. माझ्या पार्टीचा सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार, माझ्या कुटुंबाचा आभार. माझे भाऊ फोन करून मी असं करतोय कार म्हणले मी आहे तुझ्या पाठीमागे, माझी पत्नी असेल, माझी मुलं असतील, खंबीरपणे या निवडणुकीत सुद्धा अगोदर म्हणजे लढवायचं नाही, मी म्हणलं नको तू नको. मग म्हणलं काय साहेब, म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे, शेवटी पाळी आली तर मी काही नाही कोण टाकेल, म्हणलं तुम्ही उमेदवार लढवा. अरे सख्याला सुद्धा तुम्ही देत नाही रे, एवढी मदत मला पंकजा ह्या निवडणुकीत सख्या देत नाही. जी हिंमत जी ताकद मला दाखवली त्याच्यामुळे मी निवडणूक लढवली आणि ही निवडणूक लढली. आता आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. पहिलं आपलं आदेश त्यांचा, लोकसभेला आपण मतं चांगली द्यायची आणि नंतर विधानसभेला सुद्धा ताईसाहेब सांगतील त्याच उमेदवाराला मतं द्यायची आपल्याला, बरं का. आणि माझी विनंती आहे की हे रोज उठून कुणी काही भाषण आणते, कुणी काही भाषण आणते, आता ह्यांना जरा ब्रेकच लावायला पाहिजे. आणि ती म्हणायचे समोरच्या पार्टीवर सगळ्या मतदारांची ठाकूर साहेब जिजा आले तिथं, धोंडे साहेब आहेत, ताई आहेत, ताईंना तर मी 5:30 वाजता त्रास दिला. ताई मला पर्याय नाही म्हणलं, मला तुम्हाला उठावंच लागतंय. म्हणलं लगेच 5:30 वाजता सकाळी मी लगेच आमच्याला बोलवतो, आमच्याला म्हणजे हे इथे उपस्थित आहेत. लक्ष्मणांना आज इथे उपस्थित नाही, परंतु लक्ष्मणांना सुद्धा अतिशय चांगली मदत. आता राजे इथं बसलेले आहेत म्हणून मला एकट्या राजेंचंच नाव घ्यावं लागतं, मला बाकीचं नाव काही घेता येणार नाही. म्हणजे घड्याळावाले होते तिकडं, म्हणजे ओरिजिनल घड्याळावाले, स्मार्ट वॉचवाले किंवा ह्यांच्या राष्ट्रवादीचा सिंपल पेंडुलम, बाबाजानी दुर्राणी साहेबांचा मर्डर करून बसला. एवढा चांगला माणूस अल्पसंख्याकाच्या गप्पा मारता, अल्पसंख्याकांचा असं करता. अरे आम्हाला अल्पसंख्याकांनी सुद्धा मतं दिलेली आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचेही आभार मानलं पाहिजे. राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, भाजपाचे आमचे 20 लोक आहेत, कमळ चिन्हावर निवडून आलेले अल्पसंख्याक समाजाचे 20 लोक आहेत. त्यांनी राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या, अरे तुम्ही काँग्रेसबद्दल काय बोलता, तुमच्या पक्षाचं काय तुफान लागलं ते आता माझीच मला माहिती, मला पंकजा ताईला आमचे नेते हा कानावर घालून, गडकरी साहेबांच्या कानावरती घालून आपल्याला कसं तिथून ताई साहेबांच्या मार्फत कसे पैसे आणता येते. आणि तुम्ही राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणतात, नाना ते बापू आल्यामुळे घोळ झाला. नानाने सुद्धा मला पूर्णपणे नाही नावं घेणार. त्या सगळ्यांचा आभार. आणि जी जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्यावरती टाकली, स्थानिक स्वराज्य संस्थेत भारतीय जनता पार्टीचा एक सेवक म्हणून, भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि बीड जिल्ह्यामध्ये ताईसाहेब सांगतील तसं सगळे कामं करण्याची जबाबदारी मी माझ्यावरती घेतो आणि मी प्रामाणिकपणे ते काम करेन एवढाच विश्वास देतो.